Anjangaon Surji शहरातील 2016-17 पासून प्रधानमंत्री आवास योजना सुरू झाली असून परंतु आजपर्यंत पहिल्या घरकुल धारकालाही पूर्णतः रक्कम मिळाली नाही. त्याचप्रमाणे Anjangaon Surji नगरातील भरपूर प्रमाणात 1500 रुपयांच्या घरकुलासाठी पावत्या फाडण्यात आल्या, पण अजूनपर्यंत त्यांचे नाव यादीत आलेले नाही. तसेच घरकुल धारकाला नगर परिषदेमध्ये गेल्यानंतर उडवाउडवीची उत्तरे देण्यात येतात आणि घरकुलाचे टप्प्याचे पैसे काढताना सुद्धा कमिशन द्यावे लागत आहे, अशी चर्चा अंजनगावात आहे. तरी या संदर्भात घरकुल धारकाच्या मागण्या पूर्ण व्हाव्या व त्यांना न्याय द्यावा असे घरकुल संघर्ष समितीच्या वतीने निवेदन मुख्याधिकारी यांना देण्यात आले. तसेच अंजनगाव नगर परिषद हद्दीमध्ये येणारे रहिवासी यांना मालमत्ता टॅक्स संदर्भात धारेवर धरले, कारण अंजनगाव सुर्जीमध्ये सर्वात जास्त गरीब, मजूर, मध्यमवर्गीय रहिवासी आहेत आणि आपण जीवघेणा टॅक्स त्यांच्यावर लादला आणि तो कोणत्या नियमानुसार आकारण्यात आला व शहरातील प्रत्येक मालमत्तेचे मोजमाप नियमानुसार करण्यात यावे. कंत्राटदारांना फक्त कर आकारणी जास्त झाली पाहिजे यासाठी जास्त भावाने निविदा देण्यात आली का याचा सविस्तर उलगडा करून कर तातडीने कमी करून द्यावा अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. मागण्या पूर्ण झाल्या नाही तर अंजनगाव नगरीमध्ये घरकुल संघर्ष समितीच्या वतीने आंदोलन करण्यात येईल असा इशारा सुद्धा देण्यात आला आहे.
आज नगर परिषदेतील प्रशासनाला घरकुल आणि टॅक्सच्या मुद्द्यावर, टॅक्सेशनच्या मुद्द्यावर निवेदन देण्यासाठी पूर्ण जनसमुदाय जमा झालेला आहे. अवाढव्य वाढलेला शहरामध्ये टॅक्स ही गर्दी सांगून जाते की किती तीव्र नागरिकांच्या भावना आहेत. टॅक्स हा अवाढव्य वाढलेला आहे, याची घरकुल संघर्ष समिती गेल्या कित्येक महिन्यापासून पाठपुरावा करत आहे. नेमलेली जी एजन्सी जी होती, आम्ही नेहमी सांगत होतो की नेमलेल्या एजन्सीमध्ये हे सर्व अप्रशिक्षित लोक आहेत आणि त्यांचं या टॅक्सच्या माध्यमानं, या दिलेल्या नोटीसच्या माध्यमानं हे लक्षात आलेलं आहे की काही लोकांना 5 पट 10 पट असे टॅक्स आखलेले आहेत. या विषयावर हे निवेदन देण्यात आलेलं आहे आणि गेल्या 7 ते 8 दिवसाच्या आत हा प्रश्न निकाली न निघाल्यास घरकुल संघर्ष समिती एक तीव्र आंदोलन इथं उभं करेल. शक्यतोवर या सीओच्या कॅबिनचा ताबाच घेण्याचा प्रयत्न राहील, जेणेकरून जोपर्यंत हा टॅक्स जुन्या टॅक्सवर फक्त 10% लागू असावा ही घरकुल संघर्ष समितीची मागणी आहे आणि ते ते पूर्ण करावे, अन्यथा प्रशासनाला तीव्र आंदोलनापुढे, जनतेच्या आंदोलनापुढे सामोरे.
की आम्ही जे घरकुल संघर्ष समिती नेमलेली आहे, हे घरकुल आणि टॅक्सच्या संदर्भात तो ज्वलंत मुद्दा आहे टॅक्सचा, त्यासाठी हे समिती नेमण्यात आलेली आहे. यामध्ये सर्व पक्षाचे आणि ओरिजिनलमध्ये सामाजिक कार्यकर्ते जे पाचही वर्ष आणि नेहमीपासून काम करत आहेत, या कारणाने यात थोडंही राजकारण न होता आपल्या जनतेच्या हितासाठी हे कार्य होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा घरकुलचा मुद्दा, ज्यांना आपण चेक दिला होता पहिला स्टेजवर, म्हणजे मान्य नगराध्यक्ष साहेब असो किंवा आपले हे, तर त्यांचे आतापर्यंत परिपूर्ण टप्पा आलेला नाही. आणि दुसरी गोष्ट की पहिला, दुसरा, तिसरा टप्पा कोणताही टप्पा त्यांना मिळालेला नाही.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.